नंदीला काही चाऱ्याला लोक काही दान देतील.
जरा खाली जरा त्याच्या पायरी खाली जरा खाली जरा.
बघा हे ना स्वतः इथे वेगवेगळे आपल्या घरामध्ये उपयोगी वस्तू असतात.
घेऊन आलो आहे. त्यामध्ये दिव्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, रोज वापरातल्या दगडातल्या वस्तू आहे, काहीतरी आगळं वेगळं कलेक्शन आहे, कलाकाराची कला आहे आणि नंतर त्याला खलबत्त्याचाच प्रकार आहे.
ह्याची प्राइस
तोही 850 जातो.
आणि ही पाटी आहे ना सरस्वती, त्याची इथे पण बघू शकता ते हाताने ना ब्लँकेट वगैरे विणतायत.
ही सरस्वती पाटी आहे.
म्हणजे इथे सगळं तुम्हाला ते समोरासमोर करतायत आणि हे त्यांचं स्वतः हँडमेड केलेलं आहे. वाव, हे सगळं बांबूपासून बनवलंय ना? ओके,
हे 160 रुपये,
160 रुपये. आणि त्याच्यापेक्षा मोठी?
मोठी 200 रुपये.
ओके, ही कढई आहे ना? ही कढई. हे टोप कसे?
ही घेतलं तर आहे 120 आहे.
120. मंडळी मी फक्त हे फोटोत बघितलं होतं, ह्याला चरखा बोलतात आणि हे हाताने विणता ना? तर हे बघा, हे ना तुम्हाला चप्पल वगैरे बघायला मिळणार आहे. कोल्हापुरी आहे, सगळ्या आहेत, सगळ्या 2500. आणि हे छोटं 1500. आणि पाटावर म्हणता
1200 आहे, 1600 आहे.
गाव कोणतं? जिल्हा सातारा. म्हणजे इथे ती कशी आहे?
1100 रुपये.
1100. आणि छोटीवाली?
ती 600 रुपये.
आणि तवा?
तवा 500 रुपये.
शकते. चूल आणि मूल फक्त नाही आहे. तर बघा गृहिणीने किती सुंदर आणि एकदम मस्त असं प्रदर्शन. हे पण सगळं बांबूपासून बनवलंय का?
नाही, ते रुखवताचं आहे.
रुखवताचं. बर. आणि हे काय?
चपाती थंड होण्यासाठी
पिगी बँक आहे, कासवाची पिगी बँक. त्याच्यानंतर हे काय? हे पण शो. त्यानंतर ह्या वेगवेगळ्या पेंटिंग तुम्हाला बघायला मिळतील. ताई कशी प्राइस आहे यांची?
500 पासून स्टार्ट आहे.
500 पासून स्टार्ट. या स्टॉलवरती तुम्हाला सगळे मसाले बघायला मिळतील. बघा आता स्टॉलवरती तुम्हाला सगळे वाद्याचे वाद्याचे ज्या गोष्टी असतात, जसं की ढोलकी, 56 प्रकारचे लोणचं, 56 भोग ऐकलंय मी, 56 प्रकारचे लोणचे आता पहिल्यांदा आहे ना हे पुरा.
56 प्रकारचे लोणचे
वो कच्छी क्राफ्टेड लिपनाट.
ओके, इसकी स्टॉलवरती तुम्हाला सगळ्या गुजराती गोष्टी दिसतील. मला तर इथे गुजरातच सगळं वाटतंय. तर यांचं कलेक्शन बघा, रागिनी ज्वेलर्स. ते आपल्याला सगळ्या बांबूपासून बनवल्यात गोष्टी आहेत का या?
हे सगळे पर्यावरण.
ती आहे गॅसबत्ती, त्याच्यानंतर कुत्रा आहे जो की घराची राखण करतो, तांबट. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर आज मंडळी मी आलो आहे परळला. आज मी एकटा नाही, भूषण सुद्धा आला माझ्यासोबत, त्याला मी दाखवतो. बट आज मी आलो आहे एक असा महोत्सव बघायला ज्यामध्ये 10 लाख महिलांनी आपापले वेगवेगळे प्रोडक्ट्स तयार केले जे की खूप उपयुक्त आहेत आणि ते प्रोडक्ट तयार केलेत आणि त्याचं एक्झिबिशन लागलं आहे. सो ते खूप मोठं एक्झिबिशन आहे, ते आपण बघायला आज इथे आलो आहोत परळला. आणि या एक्झिबिशनचं नाव आहे माणदेशी एक्झिबिशन. खूप मोठं एक्झिबिशन असणार आहे, तर त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत. 10 लाख ग्रामीण शेतकरी महिलांनी हे सगळे प्रोडक्ट बनवलेत. तर ते एक्झिबिशन बघायला आज मी आलो आहे परळमध्ये आणि याचा टायमिंग आहे सकाळी 10:30 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत आणि डेट आहे 5 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत. सो माझ्या मागेच गेट आहे, आता आपण जाऊया आतमध्ये आणि एक्झिबिशन बघूया. बाकी तुम्ही न स्किप करता व्हिडिओ बघा आणि भूषण सुद्धा तिकडे मागे आहे, बघू शकता, त्याला आपण पुढे व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर चला न स्किप करता व्हिडिओ बघा, let's go काय. बघू शकता आहे समोर गेट आणि त्याच्यावर डेट वगैरे सगळं तुम्ही बघितलंच असाल. तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया. सो चला बघूया. आल्या आपल्याला दर्शन झालं आहे नंदीदेवाचं आणि बघू शकता किती मोठी शिंग आहेत नंदीची. पाया पडू शकतो ना भूषण? हे पकड ना असं.
नंदीला काही चाऱ्याला लोक काही दान देते.
नंदी आणि नंदीच्या बरोबर बाजूला इथे एंट्रीलाच आहेत वासुदेव, आपली संस्कृती दाखवतात बघा. खूप मस्त एकदम आल्या आल्या आपल्याला दर्शन झालेलं आहे वासुदेवांचं. तर चला पुढे जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळतात एक्झिबिशनमध्ये. खूप साऱ्या गोष्टी आहेत, चला. तर इथे ना बायका जात्यावर दळण दळतायत आणि गाणी बोलतायत. वा,
देवाचं म्हणू का? एक देवाई मंदी देव का देव देव नागोबा किती करा किती करा, देव नागोबा किती करा किती करा, त्याच्या पायरी खाली जरा खाली जरा, त्याच्या पायरी खाली जरा खाली जरा, त्याच्या पायरी खाली जरा खाली जरा. एका देवाया मंदी देव का देव देव नागुबाई मायानी मायानी.
तर इथे चालू आहे, इथे चालू आहे बघा. हे ना स्वतः इथे वेगवेगळे आपल्या घरामध्ये उपयोगी वस्तू असतात ना, जसं चमचे, लाटणे, या सगळ्या वस्तू इथे बनवतात बघा. वा, हँडमेड हँडमेड बघा, मेहनत बघा.
विकली बास्केटमध्ये मेटल, स्टोन आणि क्रिस्टलचे उत्पादनं आम्ही मुंबईकरांसाठी घेऊन आलो आहे. त्यामध्ये दिव्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, रोज वापरातल्या दगडातल्या वस्तू आहेत, काहीतरी आगळं वेगळं कलेक्शन आहे, कलाकाराची कला आहे आणि रोज आम्ही नवीन नवीन ऑफर देतोय. नक्की व्हिजिट करा.
बरं, हे पाटावर म्हणताय ना, ह्याची प्राइस कशी आहे?
हो, पाटावर 750 रुपये, 350.
ह्याच्यामध्ये साईज आहे
हो, सगळ्या सायझेस उपलब्ध आहेत.
सेट आहे का पूर्ण? जसं की सूप आहे.
आणि हा खलबत्ता, ह्याची प्राइस?
हो, 850 रुपये.
आणि हे काय,
तो पण खरडा म्हणतात त्याला, खलबत्त्याचाच प्रकार आहे तोही 850ला जातो.
ह्याची प्राइस? आणि ही पाटी आहे ना सरस्वती, त्याची प्राइस?
ही सरस्वती पाटी आहे, 350 रुपये,
आणि हळदी कुंकवाचा करंडा?
850 रुपये.
हे असं आहे का ताई?
हो आहे ना.
आणि हा पाटावर
पाटावरवंटा हा स्टँडवाला आहे म्हणून 1050ला आहे, 850ला आहे.
आणि तो छोटा मोठा कितीचा आहे ग?
आणि ते काय ताई तिकडे?
हा भातुकलीचा सेट आहे. नंतर दिव्यांचे सगळे प्रकार आहे.
हे करू शकतात नंतर कुरिअर.
हो,
हे आपण घरी डेली वापरू शकतो.
रोज वापरातल्या वस्तू आहे.
ताई तुमचं कार्ड? ओके, तर हे बघू शकता तुम्ही.
तो 400 रुपये.
ताई ऑर्डर वगैरे करू शकता ना?
तुम्ही पूर्ण भारतामध्ये कुठेही वस्तू मागवू शकता, घरपोच वस्तू मिळतील, कुरिअर सेवा मिळेल, डॅमेज झालं तर रिप्लेस सुद्धा मिळेल.
Okay, thank you. बघू शकता ते हाताने ना ब्लँकेट वगैरे विणतायत, म्हणजे इथे सगळं तुम्हाला ते समोरासमोर करतायत आणि हे त्यांचं स्वतः हँडमेड केलेलं आहे, ते इथे विकायला बसलेत बघा. खूप मस्त, खूपच मस्त. त्याच्यानंतर पुढे इथे ज्वेलरी वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. इथे ज्वेलरीचं पूर्ण शॉप आहे, ते सुद्धा ती ताई हँडमेडच बनवते. ते बघू शकता, खूप खूप मस्त कलेक्शन. या स्टॉलवरती ना तुम्हाला बघायला मिळणार आहेत बांबूपासून बनवलेल्या सगळ्या वस्तू आणि या सगळ्या बांबूपासून बनव. ताई काय आहे? ज्वेलरी बॉक्स कितीला आहे तो? वाव, हे सगळं बांबूपासून बनवलंय ना? ओके. आणि ही खेळणी पण आहेत बघा, ही सगळी बांबूपासून बनवले. हे सगळे लाकडाच्या वस्तू आहेत ना? ओके, वा. आणि हे काय आहे?
ह्याची प्राइस किती? 500. ओके. मला बघायला मिळणार आहे सगळी मातीची भांडी आहेत बघा, खूप वेगवेगळी मडकी आहे, त्याच्यानंतर कढया आहेत, हे जार आहे, तिथे वेगवेगळी शोच्या वस्तू आहेत. दादा कशा आहे ते?
हे 160 रुपये.
160 रुपये. आणि त्याच्यापेक्षा मोठी?
मोठे 200 रुपये.
ओके. ही कढई आहे ना? ही कढई आहे. ओके. आणि ही 200 रुपये ना?
हा, 200.
आणि हे इकडचं मोठं?
हे मोठं 750 आहे.
750. ते पण मातीचंच आहे ना?
हा, वेगळे माती आहे.
ओके. आणि हे इकडे टोप आहेत, हे टोप कसे?
हा, टोप. हे घेतलं तर आहे 120 आहे.
120.
हे हा, ही 750 आहे.
750. आणि काळे?
मध्यम जर घेतलं का तर 350 आहे.
हा, 350. आणि हे काळे मातीचे वेगळे आहेत काय?
हे घेतलं 250. नाही नाही, दोन्ही माते एकच असते, चेंज.
ओके ओके. आणि काळ्याची प्राइस कशी आहे?
प्राइस तशीच असते साईज.
ओके. आणि हे माठांची प्राइस कशी?
माठ हा 300 रुपयाला आहे.
हां हां.
हा 450 आहे. 500 रुपये आहे.
Okay, thank you. फक्त हे फोटोत बघितलं होतं, ह्याला चरखा बोलतात. आणि हे हाताने विणता ना? तर हे बघा, हे हाताने विणतात ते आणि ह्या चरख्यावर बसून ते विणतात ते. आणि काय घोंगडी करताय ना त्याची? ओके. हे सगळं तुम्ही हातानेच केलंय.
हो,
ओके. ह्याची प्राइस कशी आहे?
हो, एक उंगडी आहे.
ह्या घोंगडीची प्राइस कशी?
हे 550 रुपयाला आहे.
550.
हे घेतली.
हे कशाने करतात
हातमागावरती हे असं.
तरी ती काय असते?
हे घोंगडीचं म्हणजे हँड.
ओके, म्हणजे त्याचा वेगळा दोरा असतो का तो?
हा हा उलनचा आहे.
उलनचा. ओके.
हा मेंढ्याच्या लोकरीचा.
आणि हे पाटी सगळे तुम्ही ऑर्डर वगैरे घेऊ शकता ना?
हा, ऑर्डर घेऊ शकतो.
ओके, धन्यवाद. चप्पल वगैरे बघायला मिळणार आहेत, कोल्हापुरी आहे, सगळ्या आहेत, सगळ्या प्रकारच्या चप्पला तुम्हाला इथे बघायला मिळतील. सध्या ना सगळीकडे स्टॉलवाले गडबडीत आहेत, त्याच्यामुळे आपण प्रत्येकाशी कॉन्व्हर्सेशन करू शकत नाही. जेवढं जमतंय तेवढं आपण कव्हर करतोय. चला पुढच्या स्टॉल आपण आलो आहोत. बघा इकडे ना सगळ्या दगडी वस्तू आहेत, तर इथे बघूया. दादा पोलपाट कसा आहे? 750. आणि हा हे मार्बल आहे ना? ओके, हे मार्बल आहे, हे ग्रेनाइट आहे. आणि हा खलबत्ता कसा आहे? 550. हा छोटा 450. त्याच्यानंतर हे मार्बल 550. आणि हे काय, याला काय बोलतात? ह्याची प्राइस 1200. ओके. आता त्याच्यानंतर आपण एवढ्या जात, तर इथे आहे जात.
आई, याची प्राइस कशी आहे? होय काकी, काकी ह्याची किंमत कशी आहे? 2500. आणि हे छोटं 1500. आणि पाटावर म्हणता 1200, 1600, 800, 900. म्हणजे ओके, म्हणजे साईजप्रमाणे प्राईस बघा चेंज झाली. आणि हे आता कुठे दिसत नाही, पण इथे बघा हे विक्रीला लावलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर लवकर लवकर घ्या. ओके, आणि पाठी त्यांचा नंबर वगैरे दिला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. इथे सुद्धा बघू शकता खूप सगळ्या गोष्टी आहेत दगडाच्या, खूपच बघू शकता. त्या काकी हाताने स्वतः मातीच्या गोष्टी बनवतात, मातीची भांडी बनवतात, खूप मस्त. ती भांडी तर बघूया, पण त्याआधी आपण एक गोष्ट बघूया. काकी काहीतरी बनवा ना.
तुम्हाला तुमच्याकडे फोटो आहे का त्याचा? अहो, प्रदर्शनात राहतच नाहीये. मी नंतर फोन करू तुम्हाला सावकाश. किती दिवसांनी? 11 तारखेला, 11 तारखेला करा. 11 12 लक्षात राहील ना? कुलकर्णी आहे बघा, माझा नंबर आहे तुमच्याकडे.
गाव कोणतं? जिल्हा सातारा. म्हणजे इथे सगळे साताऱ्यावरून आलेत का?
सातारा, म्हसवड.
त्या स्वतःच्या हाताने आकार देतात बघा, खूप मस्त. तर त्यांनी बघा किती मस्त मडकं बनवलंय, सुंदर. छोटा तांब्या म्हणता येईल ना याला? नाही नाही, पाणी पियाचा तांब्या छोटा. यस, मस्त. तर हे झालंय बघा पॉट. पाठी बघू शकता, बॅनर आहे, माहिती आहे, नंबर आहे आणि हा त्यांचा स्टॉल आहे. तर तिथे तुम्ही घेऊ शकता. इथे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा.
ताई, ह्याच्यामध्ये दही पण लागेल, पाणी पण, पाणी नुसतं पाण्यासाठी मला हवंय थंड व्हायला, होणार का?
कशात ताई झाडू? या झाडू कशा आहेत? 60 रुपये. आणि ही मोठी 200 आणि ही वाली 100. तर बघा 50, 60, 100 अशा झाडू आहेत. त्याच्यानंतर इकडे लोखंडाच्या वस्तू सुद्धा आहेत, जसं की कढई आहे, कोयती आहेत, कुऱ्हाडी आहेत. 1100. आणि छोटीवाली आणि तवा 500. तर बघा इथे सगळ्या गोष्टी आहेत, तुमच्या रिझनेबल रेटमध्ये आहे. तुम्ही या आणि नक्की विजिट करा, नक्की घ्या. इथे सुद्धा त्यांचं मी ॲड्रेस वगैरे, लोकेशन, सॉरी नंबर वगैरे दिला आहे. तर इथे आहेत बांगड्या कासारीनबाई. तर यांच्याकडे बांगड्या बघा. काकी कसा आहे चुडा? हा.
100 100. आणि हा किती बोलला? हा 50. तर काचेच्या आहेत ना या सगळ्या? सगळ्या काचेच्या आहेत. वा, तर या सगळ्या काचेच्या बांगड्या आहेत 100 100 50. त्यांचं सुद्धा पाठी बघू शकता, तिथे मी दिला आहे. तर इथे सुद्धा तुम्ही या, नक्की व्हिजिट करा. खूप मस्त बँगलचं कलेक्शन आहे बघा. कुंकू, त्याच्यानंतर गुलाल, हे सगळं बघायला. ताई कसं आहे?
हे एकदम ओरिजिनल हळदीपासून बनलेलं कुंकू आहे.
ओके, 200 रुपये पाव,
हे 200 रुपये पाव आहे. हा, हे 180 रुपये पाव आहे.
180 रुपये पाव,
आणि हे आहे ते 120 रुपये पाव.
120. पण ह्याचा कलर एकदम भडक आहे.
चिंचोक्यापासून बनलेलं असतं.
ओके, चिंचोक्यापासून, हळदीचा स्मेल,
त्याला हळदीचा स्मेल नाही. ह्या दोन्हीला हळदीचा स्मेल आहे. एकदम ओरिजिनल आहे हे दोन्ही.
ओरिजिनल. आणि हे कसं आहे? ही हळद आहे ना?
हळद आहे म्हणजे खंडोबाची हळद जी बोलतात ना, भंडारा, हा ते देवासाठी फक्त वापरतात.
हा, भंडारा. हा, ह्याची प्राइस
ज्योतिबा 100 रुपये पाव.
100 रुपये पाव.
हा ज्योतिबाचा गुलाल 100 रुपये पाव.
ह्याची प्राइस 100 रुपये पाव. ओके, तर इथे बघा सगळ्या हळदी कुंकवाच्या गोष्टी आहेत, देवाच्या पूजेसाठी वापरणाऱ्या गोष्टी आहेत. बघा बैलगाडी आहे आणि पाठी एक गृहिणी आहे जी की शेतकरी आहे आणि तिची बाजूला तिची मुलगी आहे. म्हणजे ह्याच्यातून दाखवलंय की महिला सुद्धा कुठे कमी नाहीत बघा. घरचं काम सांभाळून सुद्धा शेतीची कामं महिला सांभाळू शकते, पोटामानाचं महिला सुद्धा करू शकते. चूल आणि मूल फक्त नाही आहे. तर बघा गृहिणीने किती सुंदर आणि एकदम मस्त असं प्रदर्शन भरवून आणलंय. तर इथे सुद्धा बघू शकता. आता इथे आपण जाऊया ह्या सेक्शनला. चला, तर इथे आहेत सगळ्या बांबू टोपली, फुलदाणी, झाडू अशा सगळ्या गोष्टी आहेत. दादा कशा आहेत या?
हे 180ला आहे.
180. हे सगळं हाताने बनवलेत ना? हे पण सगळं बांबू पासून बनवलंय का?
नाही, ते रुखवत असं आहे मिक्सर.
रुखवताचं. बर. आणि हे काय?
हे चपाती थंड होण्यासाठी.
ओके, भाकरी वगैरे ठेवू शकतो. आणि हे कसलं आहे?
तेल लावण्याचं चपातीला.
त्याची प्राइस?
ते 15 रुपयाला आहे, हे 20 रुपयाला आहे, 25ला आहे, ते 20ला आहे.
हे 20 आणि हे 15, 20ला. ओके. खूप मातीच्या वेगवेगळ्या वस्तू आहेत, जसं की फुलदाणी आहे. ह्याच्यामध्ये पण फुलदाणी आहे, पण त्याला पुढून बघा बदक आहे. त्याच्यानंतर इकडे पण इथे कुंडी आहे, इथे हे पिगी बँक आहे, कासवाची पिगी बँक. त्याच्यानंतर हे काय, हे पण शो पीसच आहे. आणि हे बदकचं आहे, कढई आहे मे बी. आणि इथे हा टोप आहे. नाही आहे काही कप वगैरे सगळ्या गोष्टी आहेत बघा. ताई याची प्राइस कशी आहे? ताई याची प्राइस कशी आहे? 200. ओके, तर ते 200ला आहे बघा. आणि त्यांचं पाटी बोर हस्तशिल्प केंद्र, नंबर वगैरे, नंबर नाही आहे त्याच्यावर मे बी. तर बघू शकता, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही येऊ शकता. आमचे ऑर्गॅनिक्स आहेत बघा. जर तुम्ही शेतीचे वगैरे कामं करत असाल किंवा गाई वगैरे असतील तर तुम्ही हे सगळं उपयुक्त आहे तुमच्यासाठी, खूप जास्त उपयुक्त आहे बघा. सगळ्या गोष्टी आहेत तिथे सगळ्या. त्यांचा नंबर सुद्धा इथे आहे बघा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर इथे पण बघू शकता तांदूळ आहेत, हातसरी तांदूळ, आंबे मोहर, बासमती, इंद्रायणी असे वेगवेगळे तांदळाचे प्रकार सुद्धा आहेत बघा. म्हणजे खूप सगळं कलेक्शन आहे ह्या एक्झिबिशनला. इथे समोर चप्पल्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर इकडे तेच मातीचे वस्तू, इकडे सुद्धा चप्पल, असं म्हणजे कलेक्शन खूप आहे. तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट करा, खूप सगळ्या गोष्टी बघायला मिळतील बघा. आणि इथे टी शर्ट्स आहेत बघा, मी इतिहास घडवणार आहे, माझ्याशी नीट बोलायचं, असे टॉन्टवाले टी शर्ट आहेत इथे. तुम्हाला हँडक्राफ्ट आर्ट आणि क्लोथिंग या गोष्टी बघायला मिळाल्यात. या सगळ्या हाताने बनवल्यात बघा. ह्याच्यावरती पेंटिंग वगैरे केले, खूप सुंदर सुंदर पाउचेस आहेत. त्याच्यानंतर फ्रेम बघा, वारली चित्रकला आहे. त्याच्यानंतर पेंटिंग सुद्धा केलेली आहे. त्याच्यानंतर ह्या वेगवेगळ्या पेंटिंग तुम्हाला बघायला मिळतील. ताई कशी प्राइस आहे यांची?
500 पासून स्टार्ट आहे.
500 पासून स्टार्ट. ओके, आणि 3000 पर्यंत. ओके, हे सगळं हँड प्रिंटेड आहे ना?
हँड पेंटिंग आहे.
वा, ह्याची प्राइस कशी आहे?
1500 आहे.
1500.
कॅनव्हास पेंटिंग आहे.
कॅनव्हास कलर. हे स्केचिंग वगैरे हाताने केलंय ना? नंतर आपण या सेक्शनला आलो. इकडे बघा, इकडे सुद्धा पेंटिंग वगैरे केलेल्या आपल्याला गोष्टी बघायला मिळतात. त्याच्यानंतर इथे साड्या आहेत बघा. वा ताई, हे काय आहे?
डोअर बेल आहे.
डोअरबेल. ह्याची प्राइस
510.
510. आणि ह्या सगळ्या साड्या
ती जी आहे ती 6 वार आहे, ती 1600ची.
कापड
ते कॉटनचं आहे सगळं, इरकल आहे.
कॉटन. ओके, नऊवारी.
आणि ही नऊवारी
ह्याची प्राइस 3000.
3000ची.
ओके, हे सगळं सगळं हँडने केलंय का तुम्ही? हे सगळं तुमचं कलेक्शन आहे ना?
म्हणजे ते वेगवेगळे ब्रँड्स आहे. हा जो स्टॉल आहे ना, त्याच्यामध्ये ज्या महिलांना स्टॉल लावायला भेटत नाही अशा वेगवेगळ्या महिलांचा एकत्र करून एक माणदेशीचा सेपरेट स्टॉल असतो, तो स्टॉल आहे.
ओके. ओके,
त्याच्यामध्ये खणाचे पीसेस वगैरे आहेत.
हे ब्लाऊज पीस आहेत ना?
नाही, म्हणजे ह्याच्यात तुम्ही कापड वगैरे घेऊ शकता, त्याच्यापासून ड्रेस मटेरियल किंवा कुर्तीज वगैरे शिवू.
आणि हे हँड पेंटेड आहे.
हां, ते लॅपटॉप स्लीव्ज आहेत. नाही नाही, ते लॅपटॉप स्लीव्ज आहे.
वा, खूप मस्त.
450 रुपये.
या स्टॉलवरती तुम्हाला सगळे मसाले बघायला मिळतील बघा. आता मसाल्यांचा सीझन चालू होत आहे. जाधव मसाले, चहा मसाला, माळवाडी, देहू पुणे. पुण्याचे आहेत का तुम्ही? देहू पुणे. तर इथे बघा सुंदर अशी बावली बसवली जे की मसाला कुटते. तुमच्या पुण्यात कुटते मी शानीचा मसाला, असे मसाले आहेत इथे.
तर तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता बघा. तर हा सुद्धा सेक्शन आपला फिरून झालाय. जवळजवळ काय काय सेक्शनला त्याच त्याच गोष्टी आहेत, पण त्यांचे जे ओनर्स आहेत ते वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे आपण प्रत्येक स्टॉलवरती जाऊन काय व्हिडिओ घेत नाही. इथे खायच्या वस्तू आहेत, म्हणजे सगळीकडून लोक आले आहेत. विदर्भ, सातारा, नाशिक, कोकण अशा सगळीकडची लोक इथे आलेत आपल्या आपल्या स्टॉल घेऊन. खूप मस्त मस्त गोष्टी इथे लावल्या आहेत. तुम्हाला सगळे वाद्याचे वाद्याचे ज्या गोष्टी असतात, जसं की ढोलकी, तबला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत बघा. डमरू बिमरू. ताई, याची प्राइस कशी आहे? 5000. आणि ढोलकी 3.5. तर बघा इथे सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही येऊन नक्की व्हिजिट करू शकता. सगळ्या महिला आहेत, त्यांचं हे कलेक्शन आहे. साड्या, तोरणं, त्याचबरोबर पाउचेस आहेत, फ्रॉक आहेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा इथे. खूप मस्त कलेक्शन आहे. स्टॉलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत बघा. इथे सगळं हँडक्राफ्ट आहे आणि खूप मस्त केलं आहे बघा. फ्रेम्स वगैरे तयार केला, त्याच्यानंतर स्लोगन वगैरे आहेत, ब्रॉचेस आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या स्टॉलवर बघायला मिळणार आहेत. आणि ते पार्टी त्यांचे बघा तिकडे बॅनर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. सो चला तर ताई, आपल्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे 56 टाइप्स पिकल्स आहेत. माझं पिकल्समध्ये स्पेशलायझेशन आहे.
वा, 56 प्रकारचे लोणचं, 56 भोग ऐकलंय मी, 56 प्रकारचे लोणचे आता पहिल्यांदा.
तसंच 56 प्रकारचे लोणचे.
बरं, कोणती कोणती आहेत
सगळ्या प्रकारच्या भाज्यांवरती आपण प्रोसेस करतो. कैरी, लिंबू, मिरची आणि गोड, आंबट, तिखट, ड्रायफ्रुट्स असं अनेक भाज्यांवरती किंवा अनेक इन्ग्रेडियंटवरती आपण प्रोसेस करतो आणि त्याच्यात 56 प्रकारच्या लोणच्यांची निर्मिती करतो.
भाज्यांवरती? वा, तर 56 प्रकारची लोणची तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत बघा. कारल्याचं लोणचं पण आहे,
हे कारल्याचं लोणचं आहे, हे मोड आलेल्या मेथीचं लोणचं आहे, हा आंबा जो आहे कैरी गुळ आंबा, ही अख्खी मिरची आहे, हा लेस ऑइल असलेला मिरची आणि लिंबू, ओली हळद, तिखट लिंबू, आवळा आहे, खजूर लोणचं आहे, माईनमुळा आहे, गोड लिंबाचं आहे हे.
गुळ आंबा.
आणि हा थोडासा युनिक प्रकार शेवग्याच्या शेंगांचं लोणचं आहे, याच्यामध्ये ऑइल यूज केलेलं नाही आहे.
ओके
तसंच हे मिक्स आहे, हे आंब्याचं, असं अनेक खूप सारं व्हेरिएशन आहे आपल्याकडे. हे गोंगुरा पिकल आंध्रा स्टाईल, हे पण आंध्रा स्टाईल टोमॅटो पिकल आहे.
ओके, टोमॅटोचं लोणचं.
येस. आणि हे चिंचेचं लोणचं हे माझं स्वतःचं इनोव्हेशन आहे. हे मिक्स भाज्यांचं आहे.
बरं, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर वगैरे घेता?
हो, आपण व्हॉट्सअपवरती तुमच्या ऑर्डर स्वीकारून तुम्हाला तुमच्या कुरिअर पाठवण्याचं काम करतो.
Okay, thank you.
आल्यावर ना एकदम असं लाईट लाईट वाटतंय, खूप मस्त आहे. असं सगळीकडे लाईट्स दिसतात. ताई काय आहे?
ये सर ये लिपन आर्ट है.
लिपन आर्ट.
हाँ, वॉल डेकोर के लिए.
ओके, ये प्लेट कैसी है?
ये प्लाईवुड की बनाई हुई है.
प्लाईवुड, ओके. उस पे हैंडवर्क किया है ना ये पूरा?
हाँ, उस पे वो कच्ची क्राफ्टेड लिपन आर्ट की है.
ओके, इसकी प्राइस क्या है?
ये सब 1100 1200 के आसपास है.
ओके, और वो बड़ा वाला?
वो बड़ा वाला 15,000 है सर.
15,000. ओके,
और हम लोग ये फोटो फ्रेम्स भी हाँ, हम लोग ऑर्डर ले सकते हैं, अपने हिसाब से कस्टमाइज फ्रेम भी बना सकते
ऑर्डर भी ले सकते हैं आप? ओके, आपका कार्ड वगैरह?
हैं. हाँ.
सो हे यांचं कार्ड आहे. तुम्हाला जर अशी फ्रेम वगैरे बनवून हवी असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता.
स्टॉलवरती
तुम्हाला सगळ्या गुजराती गोष्टी दिसतील. मला तर इथे गुजरातच सगळं वाटतंय. त्यांच्याकडे कस्टमर चालू आहेत, सो आपण इथे आता डिस्टर्ब करायला जाऊया नको. बट इथे सगळ्या बांधणी साड्या दिसत आहेत, त्याचबरोबर कंबरपट्टे आहेत आणि खूप काय काय वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळत आहेत. सो ह्या स्टॉलवरती तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या वगैरे बघायला मिळतील. पाठी बघा तिकडे, हा गुजरातच आहे, गुजरात. चला पुढे मला भाजी पण बघायला मिळणार आहे. तर इथे आहेत कांदे, बटाटे, त्याच्यानंतर सगळ्या भाज्या आहेत. बघू शकता इथे सगळ्या भाज्यांचा स्टॉल आहे. सो म्हणजे खाद्यपदार्थ सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. इकडे सुद्धा आहेत माणदेशी फ्रुट्स. वा, ह्या सेक्शनला ना सगळं खायचं दिसतंय, खायचे पदार्थ, जसं की स्ट्रॉबेरी आहे, असं बऱ्याच गोष्टी आहेत ज्या इथे तुम्हाला खायच्या आहेत, खायच्या पदार्थ आहेत, बघू शकता. तर यांचं कलेक्शन बघा, रागिनी ज्वेलर्स, खूप मस्त कलेक्शन आहे.
1300, कारण स्टोन मोती आहेत. सिंगल पाहिजे असेल सिंगल पण आहे.
नाही, मला लेयर्स वालीच बघायची होती फक्त.
ओके, नाही हातात घेतलं की तुम्हाला त्याचं लुक म्हणजे ऍक्च्युअली कळेल मटेरियल.
हे आपल्याला सगळ्या बांबू पासून बनवल्यात गोष्टी आहेत का या?
हे सगळे पर्यावरणपूरक प्रोडक्ट्स आहेत आमचे.
ओके
याच्यामध्ये बांबूपासून बनवलेल्या वस्तू आहेत, लाकडी वस्तू आहेत, लाकडाच्या भुशापासून तयार केलेल्या वस्तू आहेत. आम्ही पर्यावरणाला सपोर्ट करतोय.
ओके, या बॉटलची प्राइस कशी आहे?
ती बॉटल आहे 699, 350.
699. वा, तर इथे सगळे पर्यावरणाचा रक्षण करून केलेल्या गोष्टी आहेत बघा. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या हँडमेड आहेत ना? बघा हे सगळे बांबू बिंबूने बनवलेल्या गोष्टी आहेत, खूप सुंदर. बघू शकता इकडे आहे सगळं एक्झिबिशन लागलंय आणि त्या साईडला ना तिकडे सगळे खाद्यपदार्थ आहेत, खायचे स्टॉल आहेत. आणि इथे एक मस्त सुंदर अशी कलाकृती केली आहे बघा. सगळी बांबूपासून म्हणजे कुंपण आहे, त्याचबरोबर टोपल्या आहेत, म्हणजे पूर्वीची संस्कृती असते ना ती सगळी दाखवली बघा इथे. खूप मस्त केलंय, खूपच मस्त. बैलगाडी आहे, त्याच्यामध्ये जी पहिली दिवा होता, म्हणजे त्याला काय बोलतात, बत्ती, ती आहे, गॅस बत्ती. त्याच्यानंतर कुत्रा आहे जो की घराची राखण करतो, तांबट आहे.
तर इथे पण बघू शकता, हे सगळी पूर्वीच्या काळातल्या गोष्टी आहेत बघा, भांडे वगैरे आहेत. त्याच्यानंतर वरती लॅम्प बघू शकता. त्याच्यानंतर तिकडे बाई बघू शकता मस्तपैकी झुल्यावर बसले. इकडे चावडी आहे, न्हावी आहे, खूप वेगळं वेगळं मस्त केलंय बघा, खूपच छान. मंडळी फायनली आपलं एक्झिबिशन पूर्ण कव्हर करून झालेलं आहे. तसं म्हणायला गेलं तर पूर्ण स्टॉल मी कव्हर केलेत नाही, कारण की कसं होतं आपली व्हिडिओ खूप लेंदी झाली असती आणि स्टॉल आहेत खूप सारे, बट काय काय स्टॉल आहेत ना जे डबल डबल आहेत, म्हणजे कोणाकडे मातीची भांडी आहेत तर कोणाकडे परत मातीची भांडी आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे आपण डबल डबल केलं नाही आहे. त्याचबरोबर खाद्यपदार्थ होते तिकडच्या सेक्शनला सुद्धा आपण गेलो नाही. जे सेक्शन एक्झिबिशनचं होतं म्हणजे काही गोष्टी विकायच्या होत्या त्या सेक्शनला फक्त आपण गेलो, खायच्या सेक्शनला आपण गेलो नाही, कारण की खूपच मोठा व्हिडिओ होतो. पण खूप मस्त कलेक्शन होतं, सगळीकडून आलेल्या महिला होत्या, त्यांनी खूप मस्त मस्त गोष्टी बनवल्या होत्या, त्यांचं कलेक्शन लावलं होतं, त्यांची प्राईस ब्रीज सगळं मी तुम्हाला सांगितलं, अगदी त्यांचे बॅनरसुद्धा दाखवलेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट करा. अजून 2 दिवस बाकी आहे, नक्की येऊन एक्झिबिशनला भेट द्या. बाकी भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.